हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यलक्ष्मी Vidhvati Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्यात भाजीसोबत तोंडी लावायला जर काहीतरी चटपटीत असेल तर दोन घास जास्तच खाल्ल्या जातात. तर आज आपण असाच आंबट गोड तिखट व चटकदार पदार्थ म्हणजे कैरीचा तक्कू बनवित आहोत. कैरीचा तक्कू बनवण्यासाठी आपणाला एक कच्ची कैरी घ्यायची आहे, ती पण एकदम फ्रेश. मग तिला पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कपड्याने पुसून घ्यायची आहे. मग नंतर देठाच्या बाजूचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. या भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये चीक असतो म्हणून हा भाग चांगल्या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. मग त्यानंतर कैरी किसून घ्यायची आहे. कैरी जास्त जाड नाही किसायची, जितकं जमेल तितकी बारीकच किसून घ्यायची आहे. या ठिकाणी मी कैरीची साल काढलेली नाही, कारण ही नीलम कैरी आहे तर हिची साल पण खायला एकदम टेस्टी लागते. जर तुम्ही दुसरी कैरी घेतलेली असेल आणि तिची साल जर कडसर असेल तर मग मात्र कैरीची साल ही काढून घ्यायची आहे. ही अशी खूप बारीक किसून घेतल्यामुळे खूप छोटे मुलं पण आणि वयोवृद्ध मंडळी पण चांगल्या रीतीने खाऊ शकतील, म्हणून ही बारीक किसून घ्यायची आहे. इथे आपली संपूर्ण कैरी किसून झालेली आहे. मग त्यानंतर हा किस आपणाला मोजून घ्यायचा आहे. त्यासाठी एक वाटी किंवा एक भांडं घ्यायचं आहे आणि ते किती प्रमाणामध्ये भरतं इतकं मोजून घ्यायचं आहे. तर हा आपला किस दोन वाटी इतका भरलेला आहे. तर ह्या हिशोबाने आपणाला बाकीचं प्रमाण घ्यायचं आहे. याला अशा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपणाला चांगल्या पद्धतीने मिक्स करता येईल. यामध्ये अगोदर अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा जो किस आहे याला चांगल्या पद्धतीने मीठ लागल्या जाईल आणि मग त्यामुळे तक्कूची टेस्टही चांगली येईल. यात मीठ टाकल्यामुळे याला थोड्या प्रमाणामध्ये पाणी सुटतं. मग त्यानंतर याला एक पाच ते दहा मिनिटासाठी झाकून साईडला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे चांगलं मॅरिनेट होईल. एक वेळेस चेक करायचं तर हे पहा, इथे याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. याला जरी पाणी सुटलं तरी पण हे पाणी काढून नाही टाकायचं, यातलं हे पाणी तसंच ठेवायचं आहे. आणि मग त्यानंतर यामध्ये लगेच बाकीचे सर्व मसाले पण मिक्स करायचे आहेत. मी इथे हे एक चम्मच जिरे घेतलेले आहेत, हे मी कच्चेच जिरे घेतलेले आहेत आणि याला जाडसर मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. आणि हा मी एक वाटी गूळ घेतलेला आहे.
कारण आपला कैरीचा किस हा दोन वाटी भरलेला होता, तर मी इथे गूळ हा एक वाटी घेतलेला आहे. जर तुमची कैरी जास्तच आंबट असेल तर अजून चार पाच चम्मच तुम्ही जास्तीचा गूळ ॲड करू शकता. गूळ हा शक्यतो एकदम बारीक करून घ्यायचा आहे किंवा मग तो किसून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये तो लगेच चांगल्या पद्धतीने मिक्स होईल. आता इथे हे पहा, हा आपला गूळ चांगल्या पद्धतीने मिक्स झालेला आहे आणि याला थोड्या प्रमाणामध्ये पाणी पण सुटलेलं आहे. यामध्ये मीठ आणि गूळ टाकल्यामुळे हे सुरुवातीला थोडंसं पातळ होतं, पण एक दोन तासानंतर यामध्ये चांगला घट्टपणा येतो. तर याला आपण फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी मी इथे दोन चम्मच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये एक चम्मच जिरे आणि एक चम्मच मोहरी टाकायची आहे. जिरे आणि मोहरी जास्त काळे नाही होऊ द्यायचे, जस्ट त्याला एक ब्राऊन कलर आला पाहिजे इतकंच फ्राय करायचं आहे. आणि मग त्यामध्ये एक चम्मच लाल तिखट टाकायचं आहे आणि पाव चम्मच हिंग टाकायचा. हिंग टाकल्यामुळे तक्कूला खूप छान असा फ्लेवर तर येतोच आणि तो खायलाही खूप टेस्टी लागतो. ही फोडणी चांगली गार होऊ द्यायची आहे, मग त्यानंतर तक्कूवरती टाकून द्यायची आहे आणि मग चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी बरेच जण तक्कूमध्ये किसलेला कांदा किंवा मग शेंगदाण्याचं कूट पण टाकतात. जर तक्कू तुम्हाला लगेच खायचा असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट आणि मग किसलेला कांदा टाकून देऊ शकता. पण जर तक्कू तुम्हाला जास्त दिवसासाठी किंवा मग वर्षभर टिकवून ठेवायचा असेल तर यामध्ये इतकंच साहित्य टाकायचं आहे, जेणेकरून हा वर्षभर चांगल्या रीतीने टिकून राहील. तर आता आपला हा जितका आंबट तितकाच गोड आणि तितकाच तिखट आणि चटकदार असा कैरीचा तक्कू तयार आहे. याला बनवायला खूप कमी वेळ लागतो आणि जर कोणी पहिल्या वेळेस बनवत असेल तरी पण त्याला एकदम परफेक्ट असा जमतो आणि हा खायला पण जितका टेस्टी लागतो तितकाच पौष्टिक पण आहे आणि हा लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. तर अशा एकदम सोप्या पद्धतीचा कैरीचा तक्कू तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.